Good morning. हा व्हिडिओ आहे पाच तारखेचा सकाळचा. सॉरी, सर्व व्हिडिओ टाकायला लेटच झाले. तर इथून आमच्या घरी कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या सर्वात पहिले आम्ही सुरुवातीला बांगड्या भरायचा प्रोग्राम ठेवला होता. इथं सर्व गावातील बायका आणि आम्ही घरचे पण भरले. त्याच्यानंतर हे असं सामान आणावं लागते. आम्ही आदल्या दिवशी बाजारातला व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. हे सर्व सामान आणलं, त्याची पूजा वगैरे करून घेतली आणि त्याला ते लाटीचा त्याला ते लाटीचा दोरा वगैरे बांधून घेतला आणि नंतर ते गहू पाकडायसाठी सर्वांना सुरुवात केली. त्याच्यानंतर सगळ्यात सगळ्यात पहिले काकूंनी सर्वांना कुंकू लावून घेतले आणि ते आजीनं ते गहू पाकडायला सुरुवात केली. हे असे गहू पाकडायला लागते. याच्या आम्ही आरत्या बनवत असतो. त्या आरत्या बनवून त्याच्यानंतर त्या देवी आमच्या घरी कुलदेवतेजवळ लावत असतो आणि त्याच्यातले तेल थोडेसे घेऊन येत असतो. त्याच्यानंतर त्याच तेलाने नेत्रांचे कान टोचावे लागतात. त्यानंतर हे सर्वांनी असं केलं. त्याच्यानंतर आम्ही सर्व दळून आणलं. दळून आणल्यानंतर मग त्याला त्याच्या आरत्या तयार केल्या पीठ भिजवून आणि ते उकडल्या आणि नंतर त्या मी सुद्धा हे केलं. मला काही सवय नाही, एवढं व्यवस्थित जमत नव्हतं आणि त्या दिवशी माझी तब्येत थोडी ठीक नव्हती म्हणून मी अशीच होती गाऊनवर. त्याच्यामुळं मग मी तशीच बसली होती तिथे. त्याच्यानंतर मग आम्ही हे सर्व आटपून घेतलं.
आम्ही हे
सर्व आटपून झाल्यानंतर आमच्या इथे येणार होते सोनार, कारण आमचे देव उजवायचे होते. मग त्याच्यानंतर आम्ही रेडी होऊन सर्व इकडच्या दारामध्ये आलो आणि ते सोनार आलेले होते. आणि बघा, हे इकडं दुसरीकडे पोळ्या चालू होत्या. तिकडं पण तोच प्रोग्राम होता जो आमच्याकडे होता. हे सर्व उभे होते आणि मी तिथे बसलेली होती. मी त्याची पूजा वगैरे केली. त्याच्यानंतर मग पूजा वगैरे झाल्यानंतर त्यांनी सगळं ते परातीत ठेवून दिले आम्हाला आणि त्याच्यानंतर आम्ही ते सर्व याच्यावरती घेऊन जावं लागते मारुतीच्या मंदिरामध्ये. त्याच्यानंतर हे नेत्रांश असा घेऊन उभा आहे आणि आम्ही हे घेऊन फोटो वगैरे काढले आणि त्याच्यानंतर सर्वचे सर्व पूर्ण फॅमिली मंदिरामध्ये गेलो. मंदिरामधून तिकडून आल्यानंतर मग मंदिरामध्ये नेऊन तिथे एक विळा असते, तो विळा ठेवावा लागतो. परत घरी यावं लागते आणि त्याच्यानंतर मग घरी बाकीचे विधी करावे लागतात. तर त्याच्या घरी आल्यानंतर मग आम्ही ते देव्हाऱ्यात सर्व पूजा वगैरे करून ठेवली आणि नेत्रांश बघा लई खुश होत होता, कारण ते वाजवायला भेटलं होतं त्याला आणि असं वाजवायचं तेव्हा काही अवेलेबल नव्हतं, त्याच्यामुळे नेत्रांशला ते असं करून द्यावं लागलं. आमच्या घराजवळच मारुतीचं मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आम्ही पोचलो, तिथं विळा वगैरे ठेवला आणि त्याच्यानंतर घरी आल्यानंतर सर्व समोरची विधी केली, ती तुम्हाला दिसतेच. घरी पोचल्यानंतर लाईट गेलेली होती, घरामध्ये सर्व अंधारच होता. तर आम्हाला अंधारामध्येच ते सर्व हे करावं लागलं, कारण लाईट यायला खूप वेळ होता.
तर मी सर्व पूजा वगैरे करत होती.
त्याच्यामुळे मग घरातच ते करावं लागलं सर्व.
तर.
माझ्या मोठ्या सासूबाईनं छोटंसं भजन म्हटलं देवीचं.
अंबे मला तार, देवी मला तार, अंबे मला तार, देवी मला तार. झेंडूचा हार तुला शोभत असे फार, अंबे शोभत असे फार. झेंडूचा हार तुला शोभत असे फार, अंबे शोभत.
त्याच्यानंतर मी त्या टोपलीचे वगैरे सर्व पूजा करून घेतली आणि असे विड्याच्या पानावर देव ठेवलेले होते, ते मला त्याच्यामध्ये ठेवायचे होते. यांचं चालू होतं गाणं म्हणणं, भजन म्हणणं. आणि ते झाल्यानंतर मग मी सर्व त्याच्यामध्ये सर्व याची पूजा करून घेतली आणि ते देव आहे त्याच्यामध्ये ठेवून असे अशा प्रकारे आतमध्ये ठेवायला मला सांगितले होते. मग मी ते तसं केलं आणि ते ठेवून वगैरे झाल्यानंतर नंतर मग हे गावात सर्व देवाजवळ विडे ठेवायला जात असतात.
ते सर्व ठेवून दिल्यानंतर.
मग ह्या निघाल्या दोघीजणी ते विडे ठेवायसाठी. तिकडून आल्यानंतर आरत्या वगैरे उकडून झाल्यानंतर मग आम्ही सर्व आरत्या देवाजवळ ठेवल्या, आपल्या घरच्या मंदिराजवळ ठेवल्या. त्याच्यानंतर हे असं बेमातांचं पूजन होत असते, त्याला वर काढावं लागत असते. या दोघांचं वर निघालं होतं, हे आमच्या तिथंच राहतात शेजारी. तर मग त्या दोघांना बोलवून ते ब्राह्मण वगैरे आले होते आणि त्याचं ते त्यांनी पूजन करत होते दोघंजणं. त्यांना ते पूजन वगैरे केलं आणि ते बसवल्यानंतर मग आम्हाला जायचे होते कुलदेवीच्या मंदिरावर. मग ब्राह्मणाचं चालू होतं इथं ते पूजा वगैरे करणं. ते झाल्याच्यानंतर आम्हाला समोरची विधी करता येत होती, त्याच्यामुळे सर्वात आधी ते आम्ही आटपून घेतलं. ते झाल्यानंतर मग सर्वांना बोलवून घेतलं आणि घरात तिथं जिथं आरत्या लावलेल्या होत्या तिथं सर्वांना पाया वगैरे पडायला सांगितलं. पाया वगैरे पडून झाल्यानंतर त्याच्यानंतर आम्ही तयारी वगैरे करून आम्हाला जायचे होते कुलदेवीच्या मंदिरावर.
मग.
मग इथे रिक्षा आली होती, आम्ही सर्वजण रिक्षामध्ये बसलो. माझे दोन सासूबाई आणि दोन सासरे, आम्ही आणि आम्ही दोघं मायलेकरं असे आम्ही कुलदेवीच्या मंदिरावर गेलो होतो. हे इथं आमचं कुलदेवी मंदिर आहे सावदा येथे मस्कावत. इथे खूप गर्दी होती आज मंदिरात. मग तिथे आलो. तिथे सर्व बाजूला तुम्हाला दिसत असेल केळीचे झाडं वगैरे आहे आणि फार असं छोटंसं मंदिर होतं, आता खूप छान झालं. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो मधी आणि खूप गर्दी असल्यामुळं आम्हाला खूप वेळ तिथं लाईनमध्ये बसावं लागलं, मंदिरामध्ये उभंच राहावं लागलं. मंदिराचं मग सर्व आटपून वगैरे नारळ वगैरे फोडून आम्ही आलो घरी. मग जेव घरी आल्यानंतर जेवणाचे कार्यक्रम आटोपले. जेवणाचे कार्यक्रम आटोपले आटोपल्यानंतर मग इथे आम्ही स्पीकर सांगितले होते, तर मग ते लावले. इथं नेत्रा सगळ्यात आधी नेत्रांनी सुरुवात केली डान्स करायला. तो एकटाच नाचत होता, कारण जेवणाची वगैरे ते गडबड चालत होती, तोपर्यंत त्यांनी फार एन्जॉय करून घेतला. त्याच्यानंतर मग सर्वांनी थोडं थोडा वेळ डान्स केला, थोडा वेळ सर्वांनी एन्जॉय करून घेतला आणि असा गेला आमचा आजचा दिवस. बघा इथं माझ्या बहिणी वगैरे सर्व नाचत आहे, सासू वगैरे, मम्मी, मावशी आल्या होत्या, त्या पण नाचत आहे आणि सर्वांनी एन्जॉय केला. असे आहे आमच्या घरचे काय प्रोग्राम. कसे वाटले बघा, व्हिडिओ बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.